राखा शिस्त व संयम, यशासह लाभ सर्वोत्तम. वाटेत कितीही अडथळे आले तरी मकर रास डोंगर सर करते. संघर्ष करण्याची तुमची तयारी असते. शिस्त आणि संयम या दोन गोष्टींमुळे तुमची मकर रास यश गाठायला पात्र ठरते. शांतपणे, विचारपूर्वक कार्यावर एकदम झेप घेणं हा मकर राशीचा स्थायी स्वभाव आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं स्वागत करते. आपण September 2025 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. आज आपण मकर राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही खूप सविस्तरपणे सांगतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते आम्हाला कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. मकर राशीचे स्वामी शनिदेव या काळात तृतीय स्थानात विराजमान आहे. महत्त्वाची बाब म्हणजे ते वक्री अवस्थेत आहेत. अर्थात या काळात त्यांचं चेष्टाबळ वाढलेलं आहे, ज्यामुळे साहजिकच त्याचा प्रभाव देखील वाढलेला आहे. प्रचंड परिश्रम करणं, नवीन निर्मिती करणं, भाग्योदय घडवून आणणं आणि प्रवास करणं असं सर्व या महिन्यातील तुमचा स्थायी भाव असेल. त्यानुसार या काळात तुमचं व्यक्तिमत्व विकसित होणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता मकर जातक या काळात बऱ्यापैकी पैसा कमवतील. मात्र पैशांची बचत होईलच याची शाश्वती देता येत नाही, परंतु उत्पन्न मात्र नक्कीच वाढणार आहे. घरात लहान मोठ्या कुरबुरी चालतील, त्या कुरकुरींना तुम्ही अत्यंत शांतपणे सोडवाल. घरामध्ये आनंददायी वातावरणासाठी निर्मिती कराल, ते लाभदायक ठरेल. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता या काळात तुम्हाला छोट्या मोठ्या प्रवासातून समाधान मिळेल असं आपण सांगू शकतो. भावंडांसोबत मतभेद होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र छोटे मोठे मतभेद हे खरं तर प्रेमाचं दुसरं रूप असतं हे लक्षात घ्या. वास्तू, वाहन, जमीन, मातृसौख्य, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता आई आजारपण सांगत नाही, परंतु तुम्ही तिच्या आरोग्याकडे लक्ष ठेवा. तिचं आजारपण हे न सांगितलेलं असतं. घरात एखादी नवीन वस्तू येण्याची शक्यता आहे, जसं वाहन असेल, फर्निचर असेल, एखादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू असू शकते, त्याची खरेदी तुम्ही कराल. साहजिकच ही बाब घरातील सर्वांसाठी आनंदाची ठरेल, म्हणून तिचा उपयोग करा.
शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी हा काळ अत्यंत सकारात्मक म्हणता येईल. तुम्ही अभ्यास करताना संपूर्ण लक्ष ठेवून आणि एका विशिष्ट ॲटिट्यूडने अभ्यास कराल, त्यापासून तुम्हाला लाभ होईल. प्रेमात थोडे गैरसमज वाढू शकतात, त्यामुळे मनस्वास्थ्य थोडं थोडं हरवेल, परंतु त्याचा शेवट चांगला होईल. विवाह इच्छुक वधूवरांसाठी नवीन प्रपोजल येतील, ज्यातून शक्यता निर्माण होतील आणि तुम्हाला योग्य पद्धतीने निर्णय घेण्यासाठी मार्ग उपलब्ध होईल. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता या काळात तुमचं वजन वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपलं पोट वाढू नये, वजन वाढू नये याची काळजी तुम्ही घ्या. शरीराला थोडा आराम देखील आवश्यक आहे. पाठदुखीची समस्या निर्माण झाली तर विशेष काळजी घ्या. स्पर्धकांना, शत्रूंना कमी लेखू नका, कारण कधीतरी त्यांच्याकडून देखील तुम्हाला त्रास होण्याची शक्यता आहे. स्पर्धेत तुम्ही यश मिळवणार आहात. शांतपणे कार्यरत राहणं आणि शेवटी यश मिळवणं हा तुमचा नैसर्गिक स्वभावाचा भाग आहे. त्यानुसार या काळात वागायला हवं. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरीमध्ये प्रामाणिकपणे केलेल्या कामांना नेहमीच दाद मिळत असते, परंतु तुमच्या कामाचं श्रेय दुसरं कोणी घेण्याची शक्यता आहे. अशा वेळी संयम ठेवा, कधी ना कधी तुम्हाला देखील योग्य संधी नक्की मिळेल. व्यावसायिक जातकांच्या दृष्टीने विचार केला असता तुम्ही जोखीम टाळायला हवी. अतिरिक्त रिस्क घेऊ नका. व्यवसाय जपणं आणि वाढवणं हे महत्त्वाचं आहे. थोडक्यात नोकरी व व्यवसाय या दोन्ही आघाड्यांवर हा महिना संघर्षाचा आहे. योग्य ती काळजी घ्या. शेतकरी बंधू भगिनींच्या दृष्टीने विचार केला असता पावसावर फार विश्वास ठेवू नका. पूर्णपणे पावसावर विसंबून राहू नका. पाण्याचा योग्य व्यवस्थापन करा. शेतीमध्ये केलेल्या परिश्रमाचा मोठं नक्कीच रिटर्न्स मिळेल यावर विश्वास ठेवा. ज्येष्ठ नागरिकांच्या दृष्टीने विचार केला असता थोडा कंटाळा येणं, एकटेपणा वाटणं या बाबी प्रामुख्याने समोर येतील. मात्र आपले छंद जोपासा, जुनी मैत्री आठवा. ध्यानधारणा, मेडिटेशन, भक्ती, वाचन हे पर्याय देखील स्वीकारायला हवे. त्यातून बरंच समाधान प्राप्त होईल. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास या महिन्यातील दुसरा पंधरवाडा तुमच्यासाठी मोठ्या भाग्याचा आहे, कारण 15 तारखेला भाग्य स्वतः तुमच्या भाग्यस्थानात येणार आहे, जी शुभ बाब म्हणता येईल. तसंच पंचमेश सप्तम स्थानात विराजमान आहे. त्रिकोणाचे स्वामी केंद्रस्थानात विराजमान असल्यामुळे तिथे लक्ष्मीयोग झाला आहे. अशा अनेक शुभ संकेतांनी हा महिना तुमच्यासाठी भरलेला आहे. त्यापासून शुभ परिणाम प्राप्त होतील. थोडक्यात मकर राशीसाठी हा सप्टेंबर महिना परिश्रमाचा, लाभाचा आणि भाग्याचा देखील राहणार आहे. या काळाचा सदुपयोग करा.
कर्माच्या दृष्टीने विचार केला असता कर्माच्या मार्गावर काही वेळा रस्ता बंद वाटतो, परंतु जर आपण व्यवस्थित डोळे उघडून ठेवून बघितलं तर एक दार बंद झाल्यावर दुसरं दार निसर्ग नक्कीच उघडत असतो. त्यामुळे आपल्याला नवीन दिशा नक्कीच सापडते. संयम आणि संवाद या दोन्ही गोष्टी संकटाच्या काळात उपयुक्त ठरतात. थोडक्यात योग्य कर्म करून तुम्ही या काळात स्वतःच्या जबाबदाऱ्या पूर्ण करणार आहात, ते लाभदायक राहील. लाभ व इच्छापूर्तीच्या दृष्टीने विचार केला असता या काळात तुमची एखादी छोटीशी इच्छा पूर्ण होईल, मात्र त्याचं समाधान तुम्हाला प्रचंड मोठं लाभेल. पैशांच्या बाबतीत तुम्ही अत्यंत सावध राहायला हवा. लाभ होईल, मात्र ती लक्ष्मी स्थिर ठेवा हा सल्ला देण्यात येत आहे. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता आपण परदेशात जावं अशी इच्छा या काळात निर्माण होऊ शकते. अनपेक्षित खर्च वाढतील. एखादं इलेक्ट्रॉनिक्स सामान किंवा गॅजेट यांच्यात बिघाड होऊ शकतो. मकर रास ही संत असते, परंतु मिळणाऱ्या प्रत्येक संधीचं सोनं करते. या महिन्यात संकटं येतील तरी तुम्ही यशाचं बीजारोपण करणार आहात. शिस्तीच्या वाटेवरून चालत राहा, ग्रह तुमच्या बाजूने उभे राहतील. दररोज सकाळी नवीन दिवस उजाडतो, त्यानंतर रात्र होते. दिवसामागून रात्र आणि रात्रीनंतर पुन्हा दिवस हे निसर्गाचं चक्र मनुष्य जीवनाला लागू आहे. त्यामुळे येणारा प्रत्येक दिवस कोणासाठी कधीही सारखा नसतो. काही शुभ तर काही दिवस ताणतणावाचे असतात. हे चंद्राच्या गोचरवरून ठरत असतं. चंद्राचं गोचर 4, 8, 12 स्थानांमधून असताना मानसिक अस्वस्थता, चिडचिड, उदासी अशा भावना वाढतात. तर चंद्राचं गोचर 1, 5, 9 स्थानांमधून असताना मानसिक स्थैर्य, उत्साह आणि समाधान दिसून येतं. परंतु या वर्षातील मोठ्या ग्रहांची स्थिती पाहता गुरुदेवांची अतिचार गती, वक्री अवस्थेतील शनिदेव, राहू केतूंचं भ्रमण यामुळे चंद्र वारंवार पापग्रहांच्या दृष्टीत येत आहे. परिणामी मानसिक अस्वस्थता वाढते. चंद्र जरी 1, 5, 9 स्थानांमध्ये असला तरी मानसिक स्थैर्य कमी होतं. म्हणून केवळ चंद्रगोचर पाहून उपाय पुरेसे होत नाही, तर सध्या जास्त व्यापक उपाय आवश्यक आहेत. मकर राशीसाठी या महिन्यातील 6, 14 आणि 23 हे दिवस शुभ, तर 3, 12, 21 दिवस तणावाचे व संघर्षाचे राहतील, हे लक्षात घेऊन नियोजन करा. उपायांच्या दृष्टीने आपण आपल्या या चॅनलवर आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्ती सामूहिक उपाय साधना सातत्याने करीत आहोत. 146 गायत्री मंत्रापैकी रोज एक मंत्र आपण या 5,30,000 संख्या असलेल्या कुटुंबात दररोज प्रत्येक ज्योतिषप्रेमी स्वतंत्ररित्या करीत आहे, ज्याचा देशासाठी सामूहिक उपयोग होत आहे. कम्युनिटीमध्ये रोज एक मंत्र शेअर करीत आहोत, त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि उपाय करावा.
याशिवाय मकर राशीसाठी उपायांचा विचार केला असता तुम्ही शनिवारी काळे तीळ, लोखंड, उडद डाळ याचं दान करायला हवं. या उपायामुळे तुमच्या कार्यातील अडथळे दूर होतील, कर्जमुक्ती देखील होईल. तसंच ब्लॅक अगेट हे ब्रेसलेट परिधान करायला हवं. याशिवाय ट्रिपल प्रोटेक्शन देखील तुम्ही खरेदी करू शकता. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध आहे. ब्रेसलेटसोबत धारण करण्याची शास्त्रीय विधी, मंत्र ही माहिती तुम्हाला पाठवण्यात येईल. अशा पद्धतीने 12 राशींसाठी सप्टेंबर 2025 कसा राहील हे समजून सांगण्यासाठी 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर उपलब्ध आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.